नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे मंगळवार आणि आज आम्ही जात आहोत देवबागेत. अ, सकाळचे एक पावणे दहा दहा वाजले आहेत. आता आम्ही तारकर्लीवरून देवबागेत जातोय. चला भेटूया.
काय घातलंच ना याक तरी हा
काय माय या का म्हणा.
बहुतेक याक काढून ठेवलं असं काय तर झालं असं.
तर मंडळी, आपल्याला एस टी तर मिळाली नाही तारकर्लीवरून, तर रिक्षाने आपण आलेलो आहोत देवबागला. अ, नाश्ता करून झालेला आहे. आता मी तुम्हाला देवबागचा सुंदर असं दृश्य दाखवते तुम्हाला नक्कीच. हे बघा मंडळी, किती सुंदर असं दृश्य आहे. देवबागला आलेलो आहोत आम्ही, देवबाग चौपाटीवर.
इथे बस ना याच्यावर. काय उठ उठ,
एक मिनिट, हे बघा.
इथे बस, याच्यावर बस.
मंडळी, आता आम्ही आमच्या नातेवाईकांकडे जातोय देवबागमध्ये. चला, चौपाटी फिरून झालो. हे बघा, मांजर आडवं गेलं. आता नातेवाईकांकडे जाऊया, भेट घेऊया त्यांची आणि मग तारकर्लीला. एस टी आहे की नाही त्याचा आधी पत्ता नाही आहे, बघू. तर मंडळी, आता आम्ही देवबागच्या गुरुछाया रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत. खूप सुंदर असं बनवलेलं आहे रेस्टॉरंट, बघू शकता तुम्ही. खाली दुकान आहे किराणा अँड जनरल स्टोअरचं देवबागेत. मालवणी शाकाहारी मांसाहारी जेवण आणि नाश्ता सगळं आहे इकडे. चला वरती जाऊया. खूप सुंदर असं बनवलेलं आहे.
हे सोडून दहा आले. पहिले दोन घेतले, नंतर चार.
तिचा घे. माझा नको घेऊ, तिचा घे. मेन मालक ती आहे.
इथे सध्या घाई आहे कारण रेस्टॉरंटमध्ये गर्दी असल्यामुळे शेफ इथे बिझी आहेत.
वीस चाळीस रुपये.
चला आपण आता वरती जाऊन रूम बघूया. इथे खाण्यापिण्याची सोय आहे आणि वरती रूम आहेत. इथून सुंदर असा व्ह्यू दिसतोय. हे कुठे गेले? हे बघा, इथे राहण्याची पण सोय आहे. हे बघा किती मोठा रूम आहे बघा, मस्तच. एसी पण आहे, एसी पंखा दोन्ही आहेत. खूप मोठा रूम आहे, व्यवस्थित ठेवलेला आहे, अजिबात घाणबीण नाही आहे. हे बघा, हे बघा, इथून व्ह्यू पण किती छान दिसतोय. अरे, ही कुठची गाडी आहे? गुरुछाया रेस्टॉरंट आहे देवबागेमध्ये. भेट द्यायला विसरू नका, नक्की भेट द्या. खूप छान असं आहे, व्यवस्थित सोय आहे इथे. हा, आली.
पाच रुपये घेऊन बाहेर पड.
पाच रुपये नाही, पाकिट
दिलंय दिलंय दिलंय.
तर मंडळी, आताच आपण देवबागवरून तारकर्लीला रिटर्न आलेलो आहोत एस टीने. आता मी हा व्हिडिओ इथे संपवत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.